नमस्कार, the Riya's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आलूचे पराठे बनवणार आहोत. भरपूर जणांचे पराठे बनवताना फाटतात किंवा स्टफिंग बाहेर येते, तर मी आज खास तुमच्यासाठी खास टिप आणि ट्रिक वापरून एकदम परफेक्ट गुबगुबीत फुगणारे आलूचे पराठे दाखवणार आहेत. अगदी तुम्ही ओठाने पण चाळून घेतले तरी तुम्ही आरामात चाळू शकता, तेवढे सॉफ्ट आणि गुबगुबीत फुगणार. चला मग वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी मी इथं कुकर घेतलेला आहे, त्याच्यात आता आपण 2 ग्लास पाणी ॲड करूया. आपल्याला इथं स्टँड ठेवायचं आहे. स्टँडवर आपण जे दुधावर वगैरे ते जाळणी झाकतो ना, ती जाळणीचा इथं आपल्याला वापर करायचा आहे. ती जाळणी ठेवून त्याच्यावर हवे तेवढे बटाटे बॉईल करायचे, तेवढे घेऊन घ्यायचे. बघू शकतात मी बटाट्यांना स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि वरून थोडं पाणी ॲड केलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून गॅसवर शिजायला लावून देऊया. अशा केल्याने म्हणजे बटाट्यांमध्ये पाणी जात नाही आणि आपली जी स्टफिंग आहे ती खूप ड्राय होते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जी आपली रेग्युलर गाळणी असते तिच्यापेक्षा अजून एक बारीक गाळणी येते, त्याच्याने चाळलेलं आहे. चवीनुसार नमक. इथं मी कणिक मळताना खूप डिटेलमध्ये दाखवणार आहे. भरपूर जणांचे पराठे व्यवस्थित बनत नाही, स्टफिंग बाहेर येते, पराठे मऊ बनत नाही, तर खास कणिक व्यवस्थित बनली नसते म्हणून त्यांचे पराठे व्यवस्थित बनत नाही. तर मी आज खूप डिटेलमध्ये तुम्हाला कणिक कशी मळायची पराठ्यांना ते पण सांगणार आहे. मेन कणिकवरच असते की आपले पराठे कसे होणार. तर व्यवस्थित डिटेलमध्ये बघू शकता तुम्ही. मी कणिकाला खूप छान पद्धतीने लागेल तसं पाणी ॲड करते. अगदी आपण पुरणपोळीला मळतो त्या पद्धतीने मळायची आहे. आणि तुम्हाला जर व्यवस्थित पराठे येत नसतील तर तुम्ही यात अर्धा मैद्याचा बी वापर केला तरी चालेल. याला व्यवस्थित ताकद लावून व्यवस्थित मळायचं आहे, जेणेकरून कणिक खूप छान पद्धतीने मळलं जायला पाहिजे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गरजेनुसार आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे. बघू शकता खूप छान पद्धतीने आपली कणिकचा गोळा तयार झालेला आहे. पण अजून आपल्याला याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी आपले फिंगर इझी उमटेन या पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची. सेम आपण पुरणपोळीला मळतो त्या पद्धतीने बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपल्याला कणिक मळायची आहे. तुम्ही जर या पद्धतीने कणिक मळली तर खूप छान पद्धतीने तुमचे आलू पराठे होणार, अगदी फुटणार पण नाही आणि स्टफिंग पण बाहेर येणार नाही. आता आपण रेस्ट करायला ठेवूया.
इथं मी आले, लसूण, जिरे आणि कोथिंबीर मिक्सरला आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आपले बटाटे पण इथं बॉईल झालेले आहेत, बघू शकतात. आपल्याला काढून घ्यायचे आणि यांना गार करून घ्यायचे. मी गार करून साल काढून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना मॅश करून घेऊया. तुम्ही किसणीने पण किसू शकतात, नाही तर मॅशरने पण मॅश करू शकतात. मी तर स्पूनने मॅश करून दाखवते. एकदम बारीक पाहिजे, यांच्यात अजिबात बटाट्याचे असं पीसेस वगैरे राहायला नको आहे. जर बटाट्याचे तुकडे वगैरे राहिले तर पराठा लाटताना फाटू शकतो, त्यासाठी खूपच छान पद्धतीने बटाट्यांना मॅश करून घ्यायचे. अगदी तुम्ही किसणीने किसून घेतलं तर खूप छान. इथं सर्व बटाट्यांना मी व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपण ते मिक्सरला जे वाटण केलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे. भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, गरम मसाला, हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर आणि भाजलेलं बेसन 2.5 स्पून म्हणजे 2.5 स्पून मी भाजलेलं बेसनचा वापर केलेला आहे. आणि खूप जास्त बारीक चिरलेली कोथिंबीर. बेसनने याच्यामध्ये जे आपलं म्हणजे बटाट्याचं स्टफिंग आहे ते खूप ड्राय होणार, अगदी म्हणजे तुम्ही लाडून वळून घेऊ शकता त्या पद्धतीने होणार. आणि बटाट्यांच्या पराठ्यामध्ये तुम्ही जर बेसन पीठ घातलं तर बटाट्याचा पराठा खमंग पण लागतो खायला. बघू शकता तुम्ही इथं स्टफिंग खूप छान पद्धतीने झालेलं आहे आणि खूप ड्राय, हाताला अजिबात चिपकत नाही आहे. बघू शकता तुम्ही इथं आपल्याला असे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे पराठे लाटताना खूप पटापट लाटले जातात. बघू शकतात गोळे बनवताना थोडं पण हाताला लागत नाही आहे. आता आपण कणिककडे वळूया. कणिक इथं छान पद्धतीने सेट झालेली आहे. आता आपण थोडं तेल लावून अजून परत मळून घेऊया. बघू शकता तुम्ही, तुम्हाला तर अंदाज येतच असेल कणिक किती सैलसर मळलेली आहे. या पद्धतीने कणिक मळली तर तुम्हाला हवा तसा तुम्ही मोठा लहान आलू पराठा लाटू शकतात. बघू शकता तिथे मी कणकेचा गोळा पण घेतला आहे आणि स्टफिंगचा पण. तर आपला स्टफिंगचा गोळा जास्त मोठा आहे तरी पण आपला पराठा खूप छान होणार, तुम्हाला पुढं बघायलाच भेटेल. इथं आपल्याला असं वाटीप्रमाणे करून घ्यायचे, जसं आपण पुरणपोळीला बनवतो त्याचप्रमाणे बनवायची आहे. जी मधली बाजू आहे ती थोडी जाडसरच ठेवायची, जेणेकरून लाटताना आपला पराठा फाटणार नाही.
याला प्रेस करत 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 जायचं आहे, आत स्टफिंग भरत जायचं आहे. याच्यात थोडं मी सुकं गव्हाचं पीठ वरून भुरभुरलं आहे, जेणेकरून म्हणजे आपलं कणिक आणि जे आतलं स्टफिंग आहे दोघं एकमेकांना चिपकणार नाही आणि आपला पराठा लाटताना फाटणार नाही म्हणून. याला व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जे वरचं पीठ आहे ते पण तिथंच आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आपल्याला तोडायचं वगैरे काही नाही आहे. तोडल्याने तर पराठ्याचं स्टफिंग बाहेर येतं. बघू शकता त्या पद्धतीने दाबून प्रेस करून घ्यायचं आहे आणि हातानेच थोडं मोठं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे स्टफिंग आहे ते सर्व साईडला म्हणजे काटापर्यंत जातं. आता आपण लाटण्याने लाटून घेऊया. एकदम हलक्या हलक्या हाताने लाटायचं आहे. इझी लाटलं जातं, लाटायला खूप छान पद्धतीने जातं. अजिबात वरती स्टफिंग वगैरे काही येणार नाही. बघू शकता तुम्ही, खूप छान पद्धतीने लाटलं जातं आहे. फक्त लाटताना हलकं हलकं हाताने लाटायचं आहे, जास्त जोर लावायचं नाही आहे, नाही तर आपलं स्टफिंग वरती येणार आणि पराठा फाटणार. या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला सेंटरमध्ये लाटायचं आहे, जेणेकरून जे आपलं स्टफिंग आहे ते सर्व साईडला जातं आणि मध्ये पराठा एकसारखा राहतो. आणि सुरुवातीला काठाला लाटलं तर मध्ये जाडसर राहून जातो, त्यासाठी लाटताना खूप काळजी घ्यायची आहे. बघू शकतात एकसारखा चपातीसारखा आपला पराठा बारीक पण झाला आहे आणि सर्व साईडला आपलं स्टफिंग पण गेलेलं आहे बटाट्याचं. बघू शकतात थोडं पण स्टफिंग बाहेर आलेलं नाही आहे. आता आपण तव्यावर ॲड करूया. वरून सारण दिसायला लागून गेलेलं आहे, तोपर्यंत आपल्याला लाटायचं आहे. इथं तुम्ही तेलाने किंवा तुपाने तुमच्या आवडीनुसार भाजू शकतात. मी इथं तेलाचा वापर करते. मी ज्यांना पराठे खायला देणार आहे ते अजिबात तूप वगैरे खात नाही, त्याच्यासाठी मी इथं तेलाचा वापर करते. बघू शकतात खूप छान पद्धतीने आपला पराठा भाजला जातोय आणि खूप बारीक लाटलेला आहे.
खायला पण खूप छान लागतो. इथे एक एक करून सर्व पराठे मी आता बनवून घेणार आहे आणि फायनली आपले पराठे बनवून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. या पद्धतीने जर तुम्ही पराठे बनवले तर पहिल्या प्रयत्नामध्ये बनवणार. पराठे बनवताना कणिक छान मळायची आहे आणि स्टफिंग बनवताना 2 स्पून बेसन पीठचा वापर करायचा आहे. चला मग अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.